लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन जबरदस्तीने दुसऱ्या सोबत संबंध ठेवण्यास भाग पाडले. हा प्रकार सन 2019 ते 2023 या कालावधीत डेक्कन येथे आरोपीच्या घरात घडला आहे. याबाबत 31 वर्षीय तरुणीने मूळ राहणार उस्मानाबाद हिने डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सतीश डिस ऑगस्ट 3 पगारे वय 42 राहणार म्हात्रे बीच डेक्कन पुणे याच्यावर IPC 376, 506 नुसार गुन्हा दाखल केला आहे. महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी डेकोरेशनचे काम करतो. फिर्यादी आणि आरोपीची ओळख 2019 मध्ये झाली. त्यावेळी आरोपीने फिर्यादी यांना सतीश डिकोस्टा असे नाव सांगितले. त्यानंतर डिकोस्टा आणि फिर्यादी यांना घरी बोलून घेत लग्नाचे आमिष दाखवून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. आरोपीने संबंध ठेवतानाचे चोरून चित्रीकरण व न्यूड फोटो त्यांच्या मोबाईल शूट केले. फिर्यादी यांनी संबंधित आरोपीस लग्नाबाबत विचारणा केली असता त्याने लग्न करण्यास नकार दिला. मोबाईलमधील व्हिडिओ व फोटो दाखवून ब्लॅकमेल करत मित्रासोबत संबंध ठेवण्यास त्याने तिला भाग पाडले. याबाबत पोलिसाकडे तक्रार केली तर माझे राजकीय व्यक्तीसोबत संबंध असून तो वेश्या व्यवसाय करत असल्याचे सिद्ध करेन अशी धमकी तिला दिल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. पुढील अधिकचा तपास API वर्षा शिंदे करत आहेत.